News eighteen lokmatवर आपण पाहताय MahaMumbai. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा शिवसेना आणि नारायण राणे यांच्यात चांगलंच जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबई महापालिकेनं आधीश या राणे यांच्या बंगल्याला बजावलेल्या नोटिसीच्या विरोधात राणे यांनी न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे पालिकेचा नोटिसीचा डाव आणि राणेंची धावाधाव असं चित्र पाहायला मिळत आहे. मुंबई महानगरपालिकेनं आधीश बंगल्यावर कारवाईच्या हालचाली सुरू केल्यानंतर नारायण राणे यांनी आता कोर्टात धाव घेतली आहे. आधीश बंगल्यातील बेकायदेशीर बांधकामावरून पालिकेनं नारायण राणे यांना दुसऱ्यांदा नोटीस पाठवली आहे.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मुंबई महानगरपालिकेने त्यांच्या बंगल्याबाबत अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त करण्याची नोटीस बजावल्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. या याचिकेवरती उद्या म्हणजेच मंगळवारी मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे.
नारायण राणे यांच्या आधीश बंगल्याचं हे प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेऊयात. माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष दौंडकर यांनी आधीश बंगल्यामध्ये अनधिकृत बांधकाम झाल्याची तक्रार केली होती. या बंगल्याच्या बांधकामामुळे सी आर झेडच्या नियमांचं उल्लंघन होत असल्याचं त्यांनी या तक्रारीत म्हटलंय. समुद्रापासून पन्नास मीटर परिसरात हा बंगला बांधण्यात आल्याचा संतोष दौंडकर यांचा आरोप आहे. यानंतर अठरा फेब्रुवारी रोजी के पश्चिम विभागाच्या बिल्डिंग प्रपोजल विभागाच्या पथकानं बंगल्याची पाहणी केली. यानंतर नारायण राणे यांच्या घराला मुंबई मनपानं नोटीस बजावली होती.
का जो बंगलो है और उनका जो पूरा प्रीमाइसेस है, जो लेआउट है, उस लेआउट के ऊपर बहुत सारी कानूनन जो प्रक्रिया थी, जो डी सी आर थी, उसका पूरा का पूरा उल्लंघन करके महापालिका के जो छोटे बाबू या बड़े कमिश्नर उस वक्त के रहेंगे, उन्होंने कार्रवाई की नहीं थी, क्योंकि दो हज़ार तेरह में उनको ओ सी मिला था और उसके बाद हमने आर टी आई डालने के बाद ये जानकारी और कंप्लेंट डाली थी। लेकिन लगातार कंप्लेंट देने के बाद गए महीने में महापालिका इस का, कार्रवाई के ऊपर तहत कार्रवाई करना शुरू कर दी.
दरम्यान महानगरपालिकेनं पाठवलेल्या नोटिसीनंतर नारायण राणे यांचे चिरंजीव आमदार नितेश राणे चांगलेच संतप्त झाले आहेत. नितेश राणे यांनी मुंबई महापालिका आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय.
म्हणून आमचं म्हणणं आहे, जरा मैदानात या आणि आमच्याशी दोन हात करा, मर्दांसारखे लढा, नामर्दांसारखे आम्हाला नोटिसेस पाठवू नका. जे काचेच्या घरामध्ये राहतात, जे दुसरी मातोश्री बांधतायत, त्यांच्या पण सगळ्या गोष्टी अधिकृत आहेत का हे पण येणाऱ्या काळामध्ये दिसेल.
एकंदरीतच महानगरपालिकेच्या दोन नोटिसांमुळे काहीशा धास्तावलेल्या नारायण राणे यांनी आता कोर्टाचा दरवाजा ठोठावलाय. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालय महानगरपालिकेच्या प्रस्तावित कारवाईला ब्रेक लावतं ही नारायण राणे यांच्या आधीश बंगल्यावर कारवाईचा बडगा उगारला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
तिकडे उच्च न्यायालयानं राज्य सरकारची चांगलीच कानउघडणी केली. दोन लस घेतलेल्यांनाच राज्य सरकारनं रेल्वे प्रवासाची मुभा दिली. राज्य सरकारनं दोन लसींची सक्ती का केली असा थेट प्रश्न उच्च न्यायालयानं उपस्थित केला. तसंच तुम्हाला हे अधिकार कोणी दिले असाही न्यायालयाचा प्रश्न आहे. रेल्वे केंद्र सरकारच्या अधिकारात येते असं असताना राज्य सरकारनं केलेल्या सक्तीच्या मुद्द्यावरून उच्च न्यायालयानं राज्य सरकारला धारेवर धरलं. या प्रकरणी आता उद्या पुन्हा सुनावणी होणार आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या जामिनावर बुधवारी सुनावणी होणार आहे. बुधवारी सकाळी अकरा वाजता ही सुनावणी न्यायालयात होईल. पुढच्या सुनावणीपर्यंत प्रवीण दरेकर यांना देण्यात आलेला अटक न करण्याचा दिलासा कायम असणार आहे. राज्यामध्ये आरोपपत्र आरोपांचं सत्र आणि राजीनाम्याची मागणी सुरूच आहे. मुंबई काँग्रेस अध्यक्ष भाई जगताप यांनी भाजपच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण दरेकर यांच्या राजीनाम्याची मागणी जगताप यांनी केली. फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळातील अनेकांवर भ्रष्टाचाराचे आरोप होते. सहकार विभागानं केलेल्या चौकशीमुळे प्रवीण दरेकर यांच्याबद्दलचं सत्य समोर आल्याचा दावाही त्यांनी केला. देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण दरेकर यांच्या कामांचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही भाई जगताप यांनी दिला.
हे सर्व देवेंद्र फडणवीसांच्या काळातलं आहे आणि म्हणून याची जबाबदारी स्वीकारून देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्यांच्या विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा द्यायला हवा, जर नैतिकता असेल तर. नैतिकतेच्या खूप गोष्टी करत असतात हे लोक, खोटा खोटा आव आणत असतात.
आणि आता एक मोठी बातमी हाती येते. भाजपचे नेते मोहित भारतीय यांनी हे आता मुंबई महापालिकेच्या रडारवर आहेत. महापालिकेनं मोहित भारतीय यांना नोटीस बजावली आहे. घरातल्या अनधिकृत बांधकामांच्या संदर्भात ही नोटीस बजावण्यात आली आहे. स्वतः मोहित भारतीय यांनी ट्विटरवरून ही माहिती दिली आहे. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती आहे?
ज्या पद्धतीनं नारायण राणेंना नोटीस दिली, ज्या पद्धतीनं कंगना रनौत यांचं तुम्ही काही बिघडवू शकले नाही म्हणून आता घर तोडायची वृत्ती आहे का, अशा प्रकारचा प्रहार सुद्धा केलाय मोहित कंबोज यांनी. मुळात त्यांच्याही घराचं जे बांधकाम आहे त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, काही तक्रार आलेली आहे अशा प्रकारची, म्हणजे मोहित कंबोज यांच्या घरामध्ये अनधिकृत बांधकाम असल्याची तक्रार बीएमसीला कोणीतरी केली आणि त्या आधारावर बीएमसीने मोहित कंबोज यांना ही नोटीस इश्यू केलेली आहे आणि ही सगळी माहिती मोहित कंबोज यांनीच ट्विट करून दिली. आणि ट्विट करून देताना म्हणजे की आपण बघतोय की कशा प्रकारे एकमेकांमध्ये राजकीय चढाओढी या सगळ्या सुरू झालेल्या आहेत. एकमेकांचे राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडी सरकार मैं झुकूंगा नहीं अशा प्रकारचा डायलॉग सुद्धा त्यांनी मारलाय. हे अक्षरशः ट्विटवर सुरू झालंय. पण आता पुन्हा एकदा आपल्याला नव्याने लक्षात येत आहे की नारायण राणे यांच्या घराला नोटीस दिली, परत पंधरा दिवसांची दुसरी नोटीस दिली, नंतर ते परत कोर्टात गेले आणि नंतर आता मोहित कंबोज यांच्याकडे सुद्धा बीएमसीचं पथक पोहोचणार आता हे स्पष्ट झालेलं आहे. एकंदरीत ज्या पद्धतीनं राजकारणाची पद्धत ही बिघडत चालली आहे दिवसेंदिवस, किंवा कोणी नेमकी तक्रार केली, कधी तक्रार केली, या सगळ्या गोष्टींचा खुलासा अद्याप जरी व्हायचा असला तरी एवढं मात्र स्पष्टपणे दिसतंय की एकमेकांमधलं वातावरण अधिकाधिक गढूळ व्हायला लागलंय. आता मोहित कंबोज यांच्या घरी सुद्धा बीएमसीचं पथक पोहोचणार आहे, त्यांच्या घराची सुद्धा मोजणी केली जाणार आहे, कोणत्या प्रकारचं अनधिकृत काम केलेलं आहे त्याचीही तपासणी केली जाणार आहे, जे प्लॅन मंजुरी त्यांनी दिलेले आहेत त्याच्यानुसारच काम आहे का काही चूक आहे का तेही खातरजमा केली जाणार आहे.
बर बर बर
आणि आता बीएमसी अजून काय ऍक्शन घेते हे येत्या दिवसात कळेल, पण राजकारण मात्र जोरात सुरू झालंय. मिलिंद.
बर प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आता शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. यंदा पहिलीच्या अभ्यासक्रमात बदल करण्यात येणार आहे. मराठी माध्यमातील अभ्यासक्रमामध्ये इंटिग्रेटेड म्हणजेच मराठी आणि इंग्रजी अशा दुहेरी भाषेत अभ्यासक्रम मुलांना शिकवण्यात येईल. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी माहिती दिली. तसंच गुड टच आणि बॅड टच यासारख्या गोष्टीसुद्धा अभ्यासक्रमात मुलांना शिकवण्यात येतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृषी विषयाचा सुद्धा अभ्यासक्रमात समावेश करण्यात येणार असल्याचं वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलं. पाण्याच्या टाक्या डास प्रतिबंधक करण्याची कार्यवाही येत्या तीस एप्रिलपूर्वी पूर्ण करावी असे निर्देश मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी दिले आहेत. सर्व यंत्रणांना त्यांनी या प्रकारचे निर्देश दिले. स्वच्छता विभागाशी संदर्भातली एक महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडली. या संदर्भात काय कार्यवाही पूर्ण झाली त्याची छायाचित्र पाठवण्याच्या सूचना सुद्धा संबंधित विभागांना देण्यात आलेत. पावसाळा पूर्वतयारीच्या दृष्टीने डास निर्मूलन समितीची सुद्धा सभा पार पडली. या बैठकीत हे निर्देश देण्यात आलेत. तसंच कुठेही पाणी साचून डासांची उत्पत्ती होणार नाही याकडे कटाक्षानं लक्ष द्या असे निर्देश पालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी दिले आहेत. I P एलच्या सामन्यांसाठी स्टेडियममध्ये पंचवीस टक्क्यांच्या ऐवजी पन्नास टक्के क्षमतेनं प्रेक्षकांना उपस्थित राहण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी. I P एलच्या सामन्यांसाठी स्टेडियममध्ये पंचवीस टक्के क्षमतेनं प्रेक्षकांना परवानगी देण्यात आली. स्टेडियमची क्षमता पाहता तसंच त्यातील काही जागा शासनालाही द्याव्या लागतात. सर्वसामान्य प्रेक्षकांना फारच कमी जागा उपलब्ध होतात, त्यामुळे एम सी एच्या वतीनं याबद्दल क्षमता वाढवून देण्याची मागणी करण्यात आली. शासनानं पंचवीस टक्क्यांच्या ऐवजी पन्नास टक्के क्षमतेनं प्रेक्षकांना स्टेडियममध्ये बसण्याची परवानगी द्यावी अशी मागणी विधानसभेत आशिष शेलार यांनी केली.
राज्यभरात शिवजयंतीचा उत्साह बघायला मिळतोय. राज्यभरात शिवसेना आणि मनसेच्या वतीने विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवजयंतीच्या निमित्तानं उद्धव ठाकरे यांनी मुंबई विमानतळ इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी देखील विधानभवन परिसरातल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. दुसरीकडे मुंबईत मनसेकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवाजी पार्कमध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आणि मनसैनिकांना शपथ दिली. तर अमित ठाकरे हे किल्ले शिवनेरीवर गेले होते आणि शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला त्यांनी दुग्धाभिषेक केला. शिवजयंतीवरून महाविकास आघाडीमध्ये वाद निर्माण झाल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनी शिवसेनेला टोला लगावलाय. एकोणीस फेब्रुवारीला महाराजांची जयंती राज्यभरात साजरी झाली, मग आज जयंती का साजरी करायची? तिथीचं फॅड काढून राजकारण सुरू करण्यास सुरू केलं जात असल्याचा टोला मिटकरी यांनी लगावलाय. तर शिवजयंती एकदाच साजरी करावी, पण जर तिथीनुसार साजरी केली तर कुणालाच आक्षेप असायला नको, असं शिवसेनेचे नेते आमदार अंबादास दानवे यांनी म्हटलंय.
महात्मा ज्योतिराव फुले यांनी एकोणीस फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर रोजी शिवजयंती साजरी केली आणि दोन हजार साली महाराष्ट्र शासनाने शिवजयंतीची अधिकृत तारीख घोषित केली एकोणावीस फेब्रुवारी. शिवजयंती साजरी झाली पाहिजे का? मी म्हणतो ती रोज साजरी झाली पाहिजे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा परत तिथीचा वाद उकरायचा आणि मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून शिवजयंतीच्या नावाखाली राजकारण करायचं, हे धंदे आता महाराष्ट्रात बंद झाले पाहिजे अशी सर्व तरुणांची इच्छा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती रोज साजरी केली पाहिजे. एवढे छत्रपती शिवाजी महाराज पूजनीय आहे. याची इच्छा ज्या दिवशी करायची असेल, तिथीने करायची असेल, तारखेची असेल, त्यांनी करायला काही हरकत नाही. मी संभाजीनगरातून ही मागणी केली होती सरकारला आणि पुन्हा वारंवार करणार आहे की एकच तिथी असावी, एकच तारीख असावी आणि एकोणीस फेब्रुवारीसुद्धा जनता मान्य करते, काही हरकत नाही. परंतु जर कोणी फाल्गुन वद्य तृतीयाला जर शिवजयंती करत असेल तर त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही.
शिवजयंतीवरून राज्यात पुन्हा एकदा राजकीय वाद सुरू झालेत. अमोल मिटकरी यांनी अप्रत्यक्षपणे शिवसेनेला टोला लगावलाय. त्यानंतर विनायक राऊत यांनी त्याला प्रत्युत्तर देताना मिटकरी यांनी शिवजयंतीबद्दल बोलू नये असं सुनावलंय. लोकांच्या मनातून तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी केली जाते असं राऊत म्हणाले.
खासदार विनायक राऊत आपल्यासोबत आहेत. शिवजयंती तिथीप्रमाणे साजरी केलेली आहे, मात्र या शिवजयंती तिथीप्रमाणे साजरी केल्यामुळे राष्ट्रवादीकडूनच टीका करण्यात आलेली आहे.
शासनाने जी तारीख शोधली त्याप्रमाणे शासकीय शिवजयंती होईल, पण ही जनतेने साजरी केलेली शिवजयंती आहे, शिवभक्तांनी साजरी केलेली शिवजयंती आहे.
अमोल मिटकरी असं म्हटले, जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांनी असं म्हटलंय की तरुणांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो, तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करायचं एक फॅड आहे.
मला वाटत नाही हे फॅड वगैरे म्हणण्याची धारिष्ट अमोल मिटकरी साहेबांनी करू नये, कारण शिवभक्तांचा तो अवमान ठरेल. शासनाने शोधून ती तारीख काढली.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे स्वतः शिवजयंती सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. काल खासदारांची तुमची बैठकही झाली. हाच एक प्रकारचा इशारा आहे आजच्या दिवशी.
माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे दरवर्षी शिवजयंतीला विमानतळावर येतात, त्यामुळे याच्यामध्ये राजकारण नाही, हे कर्तव्य आहे. आणि शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत.
शिवसेनेच्या हिंदुत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत, सातत्याने टीका केली जाते. त्यात काल तुम्ही शिवसंकल्प अभियान सुरू करणार आहात, कशा पद्धतीचं हे अभियान असणार आहे?
शिवसेनेच्या हिंदुत्वावर शंका निर्माण करणारे हे दळबद्री विचाराचे आहे. त्याच्या त्या हिंदुत्वावर शंका घेणं हे त्यांची वैचारिक दळबद्रीपणा आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारचा विशाल पाटील, news eighteen lokmat, Mumbai.
शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी केंद्रातल्या भाजप सरकारवर निशाणा साधलाय. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यानं यावरून बोलताना त्यांनी विरोधकांवरही टीका केली. शिवाजी महाराजांचं स्मरण महाराष्ट्राला रोजच होत असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या शत्रूंना एक धडा चारशे वर्षांपूर्वी शिकवला की महाराष्ट्र शत्रूंसमोर कधीही झुकणार नाही, असं राऊत म्हणाले.
चारशे वर्षापूर्वी जो घालून दिला तो असा आहे की महाराष्ट्र दुश्मनापुढे झुकणार नाही, वाकणार नाही. महाराष्ट्र लढत राहील स्वाभिमानासाठी, हक्कांसाठी, कष्टकऱ्यांसाठी. आणि दुश्मन जर अंगावर आला तर त्याची बोटं छाटली जातील. प्रतापगडावरचा अफजलखानाचा कोथळाच निघाला आणि पंचवीस वर्ष लढून सुद्धा औरंगजेबाला या महाराष्ट्रामध्येच मृत्यू पत्करावा लागला. हा शिवचरित्राचा इतिहास महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे. काय करत असेल हा त्यांच्या आपापल्या बुद्धीचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मातीत जन्म घेतला, महाराष्ट्रात जन्म घेतला, हे महत्त्वाचं. छत्रपती शिवाजी महाराज या मातीत जन्माला आले म्हणून महाराष्ट्राला इतिहास आहे आणि बाकी इतर प्रांतांना फक्त भूगोल आहे. महाराष्ट्राला इतिहास का आहे? याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीत जन्म घेतला हे विसरू नये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ज्यांना काही राजकारण अजून काय करायचं त्यांनी करावं. छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व इतकं थोर आणि महान आहे, बरं का, त्यांनी अख्ख्या देशाला दिशा दिली.
वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. मुंबईतल्या मीरा रोड परिसरातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत, पण तूर्तास महामुंबईमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक.
आपण पाहताय MahaMumbai. मुंबईतल्या मीरा रोड पोलिसांनी बनावट मेडिक्लेम तयार करणाऱ्या दोघा जणांना बेड्या ठोकलेत. बनावट मेडिक्लेम तयार करून डॉक्टर आणि लॅब असिस्टंटसह फसवणूक हे करत होते. त्यावर पोलिसांनी दोघा जणांना अटक केली. संबंधित डॉक्टरनं बनावट मेडिक्लेम पास न करणाऱ्या अधिकाऱ्याला मारहाण केली, तसंच नंतर त्याचं अपहरणही केलं. त्यानं या दोघांची तक्रार पोलिसात दिली होती. यानंतर बनावट मेडिक्लेम तयार करणाऱ्या दुकलीचा भंडाफोड झालाय. या बनावट मेडिक्लेममध्ये कोण कोण सहभागी होतं आणि यांचं जाळं कुठपर्यंत होतं याचा पोलीस तपास करतायत.
जनता इन्शुरन्स काढते, परंतु त्या क इन्शुरन्स कंपनीकडून बोगस पेपर बनवून इन्शुरन्स कंपनी जादा पैसे हॉस्पिटलला मिळवण्याची ही टॅक्टिस आहे. यात बरेच हॉस्पिटलचा आमचा चौकशी चालू आहे, तपास चालू आहे. त्या मी सिनियर पी आय बागल यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Sonwalkar, A P I Shaikh यांना तपास करण्याच्या सविस्तर सूचना दिलेल्या आहे.
यासोबतच MahaMumbai मध्ये इथेच थांबूया. ताज्या batmya ंचा ओघ news eighteen lokmatवर सुरूच राहील.